नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर पहिला यामध्ये दोन हजार तेरा ते दोन हजार एकोणीस यामधील प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण आपण पाहणार आहोत. आजच्या लेक्चरमध्ये आपण पेपर क्रमांक एक मधील दोन हजार सोळा बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र याविषयीची प्रश्नपत्रिका आज आपण पाहणार आहोत. उपपत्ती म्हणजे आपल्याला जे ज्ञात आहे त्या आधारे कोणत्या तरी प्रकारे दृष्टिक्षेप टाकण्याची, अंदाज करण्याची आणि रचना करण्याची वृत्ती. ही व्याख्या खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने दिली आहे? थॉर्नडाईक, कॅम्पबेल, स्किनर, स्टाईल. उत्तर आहे कॅम्पबेल. नेक्स्ट, व्यक्तिगत भेदाच्या विविध क्षेत्रांचा योग्य गट कोणता आहे? प्रावीण्य, बुद्धिमत्ता, सृजनशीलता. प्रावीण्य, बुद्धिमत्ता, भावनात्मक क्षेत्र, सृजनशीलता, भावात्मक क्षेत्र, भावनिक बुद्धिमत्ता आणि वरील सर्व. उत्तर आहे वरील सर्व. नेक्स्ट, खाली दिलेल्या अध्ययन अकार्यक्षम मुलांच्या लक्षणामध्ये कोणती लक्षणं योग्य आहे? ही मुलं योग्य व आवश्यक गोष्टीमध्ये रमतात. या विद्यार्थ्यांची अवधान कक्षा सामान्य असते. ही मुलं नेमून दिलेलं काम पूर्ण करण्याकडे लक्ष देत नाहीत. ही मुले स्थिर असतात. उत्तर आहे ही मुलं नेमून दिलेलं काम पूर्ण करण्याकडे लक्ष देत नाही. अध्ययन अकार्यक्षम बालकांची लक्षणं: लहान मुलांसारखं बोलतात, अतिशय लाजाळू, ऐकण्यात एकाग्रतेचा अभाव, स्मरणशक्ती कमी असते, चिडखोर व रागीट वृत्ती, बदल मान्य करत नाही, वाचन व लिखाणात चुका. ही मुलं योग्य व आवश्यक गोष्टीत रमत नाही. ही मुलं अस्थिर असतात. भाषा बोलण्यामध्ये अडखळतात, शिस्त लावण्यास कठीण जाते. खाली दिलेल्या विधानांमध्ये मतिमंद मुलांचे कोणते लक्षण नाही? विनोदी वृत्तीचा अभाव असतो, क्रमबद्धतेचा अभाव असतो, कोणतेही काम पूर्ण करू शकत नाही. नेक्स्ट, समायोजनक्षम असणं, एकाग्रतेचा अभाव असणं, कोणत्याही गोष्टीची पुनरावृत्ती करावी लागते, संप्रेषण कौशल्याचा अभाव असणं. उत्तर आहे समायोजनक्षम असणं. मतिमंद बालकांची जर वैशिष्ट्ये आपण पाहिली तर आकलन क्षमता कमी असते, म्हणजे अवधान स्थिर नसतं, प्रगती मंद गतीने होतं, इतरांमध्ये मिसळत नाहीत, निर्णय क्षमतेचा अभाव असतो, एकाच जागी जास्त वेळ बसतात, आत्मविश्वासाचा अभाव, मानसिकदृष्ट्या मागास, सामाजिक विकासाचा अभाव, बोलण्यात व वागण्यात विसंगती. नेक्स्ट, जन्मजात स्वभाव हा व्यक्तिमत्व विकासातील घटक आहे असे अनुवंशिक विषयी मत खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडले? T P Nunn, Gregor Mendel, Gordon Lewin. उत्तर आहे टी पी नन. मेंडल यांनी अनुवंशासंबंधी अठराशे ऐंशीमध्ये रोगार मेंडल यांनी प्रदीर्घ संशोधन केलं. त्यांनी वाटण्यावर प्रयोग घडवून आणला व त्यात संकर घडवून आणलं. त्यांच्या मते पन्नास टक्के गुण आई वडील, पंचवीस टक्के आजी आजोबाकडून व उरलेले जैविक भाग हा पंजोबा आणि पणजी व अन्य पूर्वजांकडून मिळतो. नेक्स्ट, थर्स्टन याच्या बुद्धिमत्तेच्या अनेक घटक सिद्धांतावर घेतलेल्या आक्षेपांपैकी खालीलपैकी कोणत्या आक्षेपांपैकी कोणते आक्षेप बरोबर आहे? थर्स्टनने सांगितलेल्या प्राथमिक मानसिक क्षमता पूर्णपणे स्वतंत्र नाहीत. कसोट्यांमध्ये सहसंबंध असल्याचे आढळून आले. मानसिक क्षमता परस्परांपासून वेगळ्या नाहीत. फक्त अ आणि ब, ब आणि क, फक्त अ आणि फक्त ब, अ ब क. उत्तर आहे अ आणि क फक्त. थर्स्टन यांनी संशोधनात सात घटक मांडले. या सात घटकांना प्राथमिक मानसिक क्षमता असं म्हटलं आहे. त्यांनी स्पियरमन आणि थॉर्नडाईक यांनी मांडलेली बुद्धिमत्तेच्या सिद्धांताला विरोध केला. संख्याविषयक क्षमता, भाषिक क्षमता, शाब्दिक ओघवता, स्मृती, तर्क करण्याची क्षमता, अवबोध करण्याची क्षमता, अवकाशविषयक क्षमता. नेक्स्ट, अध्यापन परिणामकारक होण्यासाठी खालीलपैकी कोणती तत्वे सहाय्यभूत ठरतात? अध्यापन प्रभावी होण्यासाठी उद्दिष्ट अगोदर निश्चित केली जातात. अध्ययनकर्त्याच्या उपजत क्षमता विकसित करणं अनावश्यक असतं. अध्ययनकर्त्याच्या पूर्वजांनी दखल घेऊन नवीन ज्ञानासंबंधी संबंध प्रस्थापित करावा. अध्ययनार्थीचा दैनंदिन अनुभव अत्यंत महत्त्वाचा असतो. ब आणि ड, अ क आणि ड, अ ब आणि क, अ ब क ड. तर उत्तर अ ब क ड सर्व. अध्यापनाचा विद्यार्थी केंद्रबिंदू, दैनंदिन अनुभव, अध्यापनाची साधनं, अध्यापनाचं सूत्र, शैक्षणिक साहित्याचा वापर, विद्यार्थी सहभाग, विद्यार्थ्यांच्या दैनंदिन अनुभवाचा अध्यापनात वापर, विद्यार्थी अभिरुची, सहनशीलता, व्यक्तिगत फरक, लोकशाही प्रधानता, योजनाबद्धता. नेक्स्ट, खालीलपैकी कोणतं विधान अध्ययन प्रक्रियेचं ठळक वैशिष्ट्य नाही? अध्ययन हे सहेतुक असतं. अध्ययनामुळं नवीन गोष्टीची धारणा होते. सर्व प्राण्यांचे अध्ययन सारखे असते. दीर्घकाळ सराव केला नाही तर अध्ययनाचे स्मरण राहत नाही. उत्तर आहे सर्व प्राण्याचे अध्ययन सारखे असते. अध्ययन प्रक्रियेची वैशिष्ट्य. अध्ययन हे सहेतुक असतं. उद्दिष्टांशिवाय अध्ययन संभवत नाही.
अध्ययन हे नेमकं कृतीद्वारे घडत असते. अध्ययन ही आजन्म चालणारी प्रक्रिया आहे. अध्ययन ही सातत्यानं चालणारी प्रक्रिया आहे. प्रत्येक अनुभव काहीतरी शिकविणारा असतो. अध्ययनातून टिकाऊ स्वरूपातील अपेक्षित बदल होतात. सर्व प्राण्यांचे अध्ययन सारखे नसते. प्रत्येक प्राणी जगण्यासाठी अध्ययन करत असतात. अध्ययन ही हळूवार चालणारी प्रक्रिया आहे. अध्ययनामुळं नवीन गोष्टीची धारणा होते. अध्ययनात सरावाला खूप महत्त्व आहे. सरावानं अध्ययन सुधारतं. दीर्घकाळ सराव नाही केला तर विस्मरण होतं. खालीलपैकी अवधानाचे नियंत्रण करणारे बाह्य घटक कोणते? अभिरुची, तात्कालिक गरजा, पुनरावृत्ती, वैचित्र्य. फक्त अ आणि ब, अ आणि क, ब आणि क, क आणि ड. उत्तर आहे ब आणि क. अवधानाचे आंतरिक घटकांमध्ये अभिरुची, तात्कालिक गरज, मनस्थिती, सवयी, नैसर्गिक गरज, दृष्टिकोन. अवधानांच्या आंतरिक घटकांमध्ये जर आपण पाहिलं तर उद्दीपकाची तीव्रता, उद्दीपकाचा आकार, हालचाल, विरोध, सजावट, नाविन्य, पुनरावृत्ती, परिवर्तन आणि वैचित्र्य. नेक्स्ट, ज्ञानेंद्रियामार्फत ग्रहण केलेला अनुभव जपून ठेवणं म्हणजे धारणा. याबाबत खालीलपैकी कोणतं विधान अयोग्य आहे? धारणेचा पुरावा आपणास व्यक्तीच्या वर्तनावरून किंवा शाब्दिक अभिव्यक्तीवरून मिळतो. व्यक्तिपरत्वे धारणा भिन्न असते. एका व्यक्तीची धारणाशक्ती सर्व गोष्टीच्या बाबतीत सारखीच. धारणा चांगली होण्यासाठी पाठांतरानंतर विश्रांतीची गरज असते. उत्तर आहे एका व्यक्तीची धारणाशक्ती सर्व गोष्टीच्या बाबतीत सारखीच असते. धारणा धारणा आपण दाखवू शकत नाही. व्यक्तिपरत्वे धारणा भिन्न असते. धारणेचा प्रत्यक्ष पुरावा व्यक्तीच्या वर्तनावरून मिळतो. धारणाशक्तीवर थकवा, आजार, वय, मानसिक विकृती याचा परिणाम होतो. चेतकाच्या तीव्रतेवर धारणा अवलंबून असते. धारणाशक्ती निसर्गदत्त बाब आहे. व्यक्तीची धारणा सर्व गोष्टीत सारखी नसते. धारणा चांगली ठेवण्यासाठी पाठांतरानंतर विश्रांतीची गरज असते. विस्मरण धारणेवर परिणाम करणारा घटक आहे. समष्टीवादी संप्रदायानं अवबोध या मानसिक प्रक्रियेचा विशेष अभ्यास करून मांडलेल्या मतांपैकी कोणते मत असत्य आहे? संवेदनेमार्फत आपल्याला जे आकलन होतं ते अंशतः होते. समस्येचे एकदा निरीक्षण केलं की मर्म समजतं, त्यातून समस्या सोडवण्याची युक्ती सापडते. शेवटी समस्येच्या मर्मावरच आपली दृष्टी केंद्रित होते. उत्तर आहे संवेदनेमार्फत आपल्याला जे आकलन होतं ते अंशतः होतं. नेक्स्ट, आपण पाहिलेला एखादा क्रिकेटचा सामना मनपटलावर जशास तसा साकार होतो तेव्हा मानसशास्त्राच्या भाषेत याला पुढीलपैकी कोणती कल्पना म्हणतात? व्यावहारिक कल्पना, स्वैर कल्पना, पुनरुत्पादित कल्पना, सौंदर्यनिष्ठ कल्पना. उत्तर आहे पुनरुत्पादित कल्पना.
म्हणजे कल्पना वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. जसे की पुनरुत्पादित कल्पना ही पूर्वानुभव मनपटलावर जशास तसे उमटले की त्या कल्पनांना पुनरुत्पादित कल्पना असं म्हटलं जातं. म्हणजे जसं आपण शाळेमध्ये पहिल्यांदा गेलो तो दिवस कायम आठवतो. रचनात्मक कल्पना यामध्ये प्रतिमांची जुळवाजुळव असते. प्रतिमांच्या जुळवाजुळवीत नवीन चित्र तयार होतं. शाळेच्या परिसरामधील अनुभव एकत्रित करणं. सृजनात्मक कल्पना कवी, कथाकार, चित्रकार, नाटककार, शिल्पकार ही आपली कला सादर करत असताना त्यांना जो अनुभव आहे तर अशा कल्पनांचा ते साज चढवतात. जसं नाटककार असतील, चित्रकार असतील. व्यावहारिक कल्पनांमध्ये मूलभूत सिद्धांत आणि उपयुक्तता यांचा विचार केलेला असतो. जसे एखाद्या वेळी घराची रचना असेल, रस्ता असेल, पूर असेल, यांचा व्यावहारिक पातळीवर उपयोग होतो. सौंदर्यनिष्ठ कल्पनांमध्ये जर आपण पाहिलं तर चित्रकला, शिल्पकार, कवी, लेखक आपल्या कलेचा स्वतंत्रपणे वापर करतो. उदाहरणार्थ सौंदर्यनिष्ठ कल्पना, चित्रकार, शिल्पकार, कवी, लेखक आपल्या कलेचा स्वतंत्रपणे वापर करतो. उदाहरणार्थ कलाकाराच्या कल्पना ह्या सौंदर्यनिष्ठ असतात. अनिर्बंध सौर कल्पना, अनिर्बंध म्हणजे ज्यांना कशाचंच बंधन नाही. उदाहरणार्थ हवेत मनोरे बांधणं, परिकथा. नेक्स्ट, आकृत्यांसंबंधी चित्रमय कोडी सोडवता येणं, पाहिलेल्या रचना, आकार यांचे मनात चित्र तयार करता येणं, एखादी वस्तू समोर नसतानाही तिच्यात झालेल्या अवबोधावर क्रिया प्रक्रिया करता येणं, तिच्यात बदल करून नवीन काय होईल ते डोळ्यासमोर आणता येणं, ही सर्व खालीलपैकी कोणत्या बुद्धिमत्तेची लक्षणं आहेत? तर्कनिष्ठ गणितीय बुद्धिमत्ता, वैयक्तिक बुद्धिमत्ता, शारीरिक गतिशील बुद्धिमत्ता, अवकाशविषयक बुद्धिमत्ता. उत्तर आहे तर्कनिष्ठ गणितीय बुद्धिमत्ता. नेक्स्ट, अध्यापन करताना विद्यार्थ्याचे पूर्वज्ञान जागृत करून नवीन ज्ञानाविषयी जिज्ञासा निर्माण केल्याचे त्याचे अध्ययन सुकर होईल असे थॉर्नडाईकनं मांडलेल्या अध्ययनाच्या पुढीलपैकी कोणत्या नियमानुसार साध्य होते? सज्जतेचा नियम, पुनरावृत्तीचा नियम, परिणामाचा नियम, परागतीचा नियम. उत्तर आहे सज्जतेचा नियम. थॉर्नडाईकनं अध्ययनविषयक नियम प्रयत्न प्रमाद पद्धतीच्या आधारावर थॉर्नडाईकनं अध्ययनविषयक नियम मांडले. सज्जतेचा नियम किंवा तयारीचा नियम, कोणतंही कौशल्य हस्तगत करण्यासाठी शारीरिक व मानसिक तयारीची आवश्यकता असते. पुनरावृत्तीचा नियम, एखाद्या गोष्टीचा सराव जेवढा जास्त तेवढी ती गोष्ट दृढ होते. सरावाने विशिष्ट कौशल्य आत्मसात करता येते. परिणामाचा नियम, परिस्थिती आणि प्रतिक्रिया यामधील संबंध जेव्हा सुख देणारा असतो तेव्हा दोहोंमधील संबंध दृढ होतात.
परिस्थिती आणि प्रतिक्रिया यामधील संबंध जेव्हा दुःख देणारा असतो तेव्हा दोहोंमधील संबंध हे क्षीण होतात असे सांगणारा परिणामाचा नियम आहे. नेक्स्ट, अध्ययन उपपत्तीच्या सहचर्यावादी उपपत्ती या वर्गात खालीलपैकी कोणत्या उपपत्तीचा समावेश होतो? थॉर्नडाईकची सहसंबंध उपपत्ती, पॅव्हलॉवची अभिजात अभिसंधान उपपत्ती, ब्रुनरची ज्ञानात्मक उपपत्ती, स्किनरची साधक बाधक अभिसंधान उपपत्ती. यामधील उत्तर आहे अ, ब आणि ड. जसं की सहचार्यवादी उपपत्ती ही थॉर्नडाईक यामध्ये प्रयत्न प्रमादवाद, समान घटक उपपत्ती, चुका आणि शिका, चेतक प्रतिसाद, जसं की कुत्रा, मांजर, मासे, कोंबडी या प्राण्यांवर प्रयोग. पॅव्हलॉवचा अभिजात अभिसंधान, कुत्रा या प्राण्यावर त्यांनी प्रयोग केला. स्किनरनी साधक अभिसंधानमध्ये कबूतर आणि उंदरावर प्रयोग केला. वॅटसननी वर्तनवाद, ग्रंथींनी सानिध्य अभिसंधान उपपत्ती, हलनी पद्धतशीर वर्तन उपपत्ती. ज्ञानात्मक उपपत्तीमध्ये मर्मदृष्टीमूलक उपपत्ती, समाकारणवादी उपपत्ती कोहलर आणि कोफ्ता यांनी सुलतान नावाच्या चिंपाजीवर प्रयोग केला. क्षेत्रीय उपपत्तीमध्ये कुर्ट आणि लेविन, टॉलमननं संकेत अध्ययन उपपत्ती, आसुबेलनं अध्ययन अनुदेशन, ब्रुनरनी ज्ञानात्मक उपपत्ती आणि आधुनिक उपपत्तीमध्ये ब्लूमनी प्रभुत्व संपादन उपपत्ती आणि बांदुरानी सामाजिक निरीक्षणात्मक उपपत्ती. नेक्स्ट, खाली दिलेल्या प्रेरणा व त्यातील घटक यांच्या योग्य जोड्यांचा क्रम कोणता? शारीरिक प्रेरणा, व्यक्तिगत प्रेरणा, सहवासिक प्रेरणा, प्रतिष्ठाविषयक प्रेरणा आणि घटकांमध्ये स्थैर्य, अभिरुची, भूक आणि समाज मान्यता. शारीरिक प्रेरणा आहे तर त्याच्यामध्ये प्रेरण, शारीरिक प्रेरण म्हणजे भूक, व्यक्तिगत प्रेरण मध्ये अभिरुची, सहवासिक प्रेरणमध्ये समाज मान्यता, प्रतिष्ठाविषयक प्रेरण ही स्थैर्य. म्हणजे प्रेरणेचे प्रकार जर आपण पाहिले तर शारीरिक प्रेरणा आहे खाणे, पिणे, झोपणे, विश्रांती, मलविसर्जन, तापमान नियंत्रण, शारीरिक किंवा ह्या आंतरिक गरजा आहेत. व्यक्तिगत प्रेरणामध्ये कृती, पुनरावृत्ती, यश, अपयश, अभिरुची, प्रतिष्ठा मिळवणं, जीवनाविषयक ध्येय गाठणं इत्यादी व्यक्तिगत प्रेरणा आहे. सामाजिक प्रेरणांमध्ये सहवासविषयक प्रेरणा आहे, जसं की सुरक्षा, परावलंबित्व, समाजमान्यता, जोडीदाराची गरज, मूल्य यांचा समावेश होतो. प्रतिष्ठाविषयक प्रेरणांमध्ये श्रेष्ठत्व, सत्ता, स्थैर्य म्हणजे प्रेरणेची सुरुवात गरजेतून होते. नेक्स्ट, खालीलपैकी कोणकोणत्या घटकाचं अध्ययनातून संक्रमण होतं? विशिष्ट दृष्टिकोन व बंधुभाव, निष्ठा व मूल्य, पद्धती व कौशल्य, ज्ञान व तंत्र. उत्तर आहे अ, ब, क, ड वरील सर्व.
नेक्स्ट, उजव्या हातात दिलेल्या सरावामुळे तयार झालेले कौशल्य डाव्या हाताला किती प्रमाणात प्राप्त होते हे पाहण्यासाठी आरसा व चांदणी या उपकरणाचा उपयोग कोणी केला? C H Judd, doctor Gopal Swami, Thorndike, Baumle. उत्तर आहे डॉक्टर गोपाल स्वामी. नेक्स्ट, ज्ञान प्रक्रियाकरण प्रतिमाने व त्याची प्रणेता यांच्या योग्य जोड्याचा क्रम कोणता? ज्ञान प्रक्रियाकरण प्रतिमान आणि प्रणेता. उद्गमन विचार, पुष्पा प्रशिक्षण, जीवशास्त्रीय पुष्पा, संबोध साध्यता. प्रणेतामध्ये जोसेफ बश शवाब, जोसेफ शवाब, जोरम बुनर, हिल्डा टाबा, रिचर्ड सचमन. याच्यामध्ये जर आपण उत्तर पाहिलं तर उद्गमन विचार हा हिल्डा टाबा, त्याच्यानंतर पुच्छा प्रशिक्षण हे रिचर्ड सचमन, जीवशास्त्रीय पुच्छा हे जोसेफ शवाब, संबोध साध्यता हे जोरम बुनर यांनी. जसं आपण पाहतो की उद्गमन प्रतिमान हे हिल्डा टाबा, संकल्पना प्राप्ती प्रतिमान हे जोरम ब्रुनर, बोधात्मक विकास प्रतिमान जीन पियाजे, अग्रसंघटित प्रतिमान डेव्हिड आसुबेल, प्रच्छा प्रशिक्षण प्रतिमान रिचर्ड सायमन, स्मृती प्रतिमान जेरी ल्युकॅस आणि हॅरी लॉरेन्स, जीवशास्त्रीय प्रच्छा प्रतिमान जोसेफ शॉब. व्यक्तिगत विकास प्रतिमाने म्हणजे जसं आपण वरील जी आपण पाहिली तर ती ज्ञान प्रक्रियाकरण प्रतिमानं होती. आता सध्या जी आपण पाहणार होती ती व्यक्तिगत विकासात्मक प्रतिमानं, जी अनिर्देशित अध्यापन प्रतिमानं कार्ल्स रॉजर, सृजनात्मक प्रतिमान हे विल्यम गार्डन, जाणीव जागृती प्रतिमान हे जॉर्ज ब्राऊन व विल्यम शूट, संकल्पनात्मक प्रणाली आणि प्रतिमान डेव्हिड हंट. सामाजिक आंतरक्रिया प्रतिमानांमध्ये जर आपण पाहिलं तर न्यायतत्व शास्त्रीय शोध प्रतिमान हे डोनाल्ड ऑलिव्हर आणि जेम्स शेवर, समूह अन्वेषण प्रतिमान हे हर्बर्ट थेलन आणि जॉन डुईच आहे. सामाजिक अभिरूपता प्रतिमान सरीन बुकॉक, सामाजिक प्रच्छा प्रतिमान बायनल मॅसलेस बेंजामिन कॉक, भूमिका पालन प्रतिमान फॅनी शॅफेल व जॉर्ज शाफेल. नेक्स्ट, खालीलपैकी कोणती निरीक्षण पद्धतीची वैशिष्ट्ये आहेत? निरीक्षण नैसर्गिक व कृत्रिम परिस्थितीत करता येतं. निरीक्षणाच्या नोंदी अनेक प्रकारे करता येतात. निरीक्षणासाठी सुधारित साधनांचा वापर करणं शक्य असतं. या पद्धतीने मानव व प्राणी यांच्या सामाजिक अभ्यास करता येतो. उत्तर आहे अ, ब, क आणि ड. बाह्य निरीक्षण, वस्तुनिष्ठ निरीक्षण योग्य घेणे. निरीक्षण करताना तटस्थ भूमिका असावी. नोंद निरीक्षण नंतर लगेच ठेवण्यात यावेत. निरीक्षणावर आवड निवड पूर्वग्रह यांचा परिणाम होऊ देऊ नये. वस्तुनिष्ठ अभ्यास करता येतो. लहान मुले, मतिमंद व्यक्ती आणि मनोविकृत माणसे यांच्यासाठी उपयुक्त. मानव प्राणी यांच्या सामाजिक अभ्यास करता येतो. आधुनिक साधनांचा वापर करून अचूकता आणता येते. याच्यामध्ये जर दोष पाहिले तर बाह्य वर्तनाचा अभ्यास केला जातो. ज्या व्यक्तीचे किंवा प्राण्याचे निरीक्षण करावयाचे त्यावर आपला ताबा नसतो. सतत निरीक्षण करणं ही कृती कष्टदायक व कंटाळा येणारी आहे. सतत निरीक्षणातून निरीक्षक थकून जातो, त्याच्या निरीक्षणावर देखील परिणाम होतो. पूर्वग्रहाचा निरीक्षणावर परिणाम होण्याची शक्यता म्हणजे या पद्धतीला प्रयोगार्ह होत नसलेल्या या पद्धतीला अप्रायोगिक पद्धत म्हणतात. जे बी वॅटसन यांनी वर्तनवादी मानसशास्त्रज्ञाने ही पद्धत अधिक उपयुक्त असल्याचं दाखवून दिलं. अध्यापनाविषयी वेगळा विचार करणाऱ्या विचारवंतांनी खालील विधानं मांडली, त्यापैकी अयोग्य विधान कोणतं? शिक्षक अध्ययनार्थी यांच्यातील आंतरक्रिया महत्त्वाची. होय. वर्गाध्यापन चालू असताना शिक्षकांचा परिणाम अध्ययनार्थ्यावर होतो, अध्ययनार्थाचा परिणाम शिक्षणावर होत नाही. वर्गाध्यापनामध्ये वातावरण निर्मिती महत्त्वाची असते. उत्तर आहे अध्ययनार्थाचा परिणाम शिक्षणावर होत नाही. नेक्स्ट, खालील किशोरावस्थेतील मुलांच्या व भावनिक कौशल्याविषयी दिलेल्या विधानांमध्ये कोणती विधानं सत्य आहे? या अवस्थेतील मुलाचे नवीन मित्र मिळवण्याकडे विशेष लक्ष असते. सभोवतालच्या मूर्त वस्तूबद्दल संकल्पना जागृत झालेल्या असतात. तीन, या मुलांची अवधान कक्षा नीती अनितीच्या कल्पना ठाम झालेल्या असतात. उत्तर आहे अ आणि फक्त ब. नेक्स्ट, खाली दिलेल्या विकासाबद्दल विधानांमध्ये कोणते विधान योग्य आहे? विकास भौतिक परिमाणात मोजला जातो. विकासाचा वेग सर्व व्यक्तीच्या बाबतीत सारखा असतो. विकास सुसंगत असेलच असं नाही. व्यक्ती आणि वातावरण यात आंतरक्रिया होऊन विकास घडून येतो. उत्तर आहे व्यक्ती आणि वातावरण यात आंतरक्रिया होऊन विकास घडून येतो. नेक्स्ट, नेतृत्वाचे प्रशिक्षण देण्यासाठी खालीलपैकी कोणकोणत्या उपक्रमाचे आयोजन शाळेने करावे? शिबिरे भरवून व्याख्यानाचं आयोजन करावं, चर्चा ठेवावी, नेतृत्व प्रशिक्षण शिबिरात सामाजिकता शिकवावी, अध्ययनार्थ्यांना कार्यक्रमाचं संचलन करणारी संधी द्यावी आणि त्यांच्या ताब्यात विद्यार्थी भांडार द्यावे. उत्तर आहे अ ब क ड वरील सर्व. नेक्स्ट, एखादी व्यक्ती महत्वाकांक्षी होण्यामागे स्रवणारा हा स्राव खालीलपैकी कोणत्या ग्रंथीमधून स्रवतो? मस्तक ग्रंथी, वक्रस्थ ग्रंथी, कंठ ग्रंथी, जनन ग्रंथी. उत्तर आहे कंठग्रंथी. मानवी शरीरातील ग्रंथींमध्ये कंठस्थ ग्रंथी आहे थायरॉक्सिन. जास्त प्रमाणात स्राव पाझरणारी व्यक्ती महत्वाकांक्षी असते. व्यक्तीची भूक तीव्र असते. वर्तन अस्थिर व चंचल असते. कमी पाझरणारा स्राव या उलट असतो.
मस्तक ग्रंथीमध्ये ज्याला प्युरिटीन म्हणतो, या स्रावाने अस्थि व स्नायूची वाढ होते, शरीराची उंची वाढते. द्रव कमी प्रमाणात पाझरला तर शरीराची वाढ खुंटते. वक्रस्थ ग्रंथी ॲड्रोलिन, या ग्रंथीत ॲड्रोलिन नावाचा स्राव सुटतो आणि हा स्राव अधिक प्रमाणात पाझरत असेल तर स्वास्थ्य जाणवते, पौरुषत्व दिसून येते. अशा व्यक्ती स्थिर वृत्तीच्या असतात. ॲड्रोलिन कमी प्रमाणात स्रावत असेल तर त्या व्यक्ती अशक्त, चिडखोर, उदास असतात. अशा व्यक्तींना विस्मरण होणं हे दोष संभवतात. जनन ग्रंथी, या ग्रंथीत पाझरणारा द्रव अधिक असणाऱ्या व्यक्ती आक्रमक असते. स्रावणारा स्राव कमी प्रमाणात असेल तर त्या व्यक्तीचे लक्ष कलाक्षेत्रात अधिक असते. खालील उदाहरणांमध्ये कोणत्या विधानात आविष्कार प्रक्षेपण तंत्र वापरलेले आहे? वर्ग शिक्षकांनी सर्व विद्यार्थ्यांना समस्या सूची भरावयास दिली. विद्यार्थ्यांनी बाहुली नाट्य सादर केले. विद्यार्थ्यांसाठी ओळख पाहू हा खेळ घेतला. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना आई वडिलांची मुलाखत घ्यायला सांगितली. उत्तर आहे विद्यार्थ्यांनी बाहुली नाट्य सादर केले. यामध्ये तंत्र आणि साधनांमध्ये परीक्षा तंत्र जसं लेखी, तोंडी, प्रात्यक्षिक, प्रमाणित कसोट्या आणि नैदानिक कसोट्या. निरीक्षण तंत्रामध्ये पडताळा सूची, पदनिश्चय सूची, प्रासंगिक नोंदी आणि प्रगतीपत्रक. आत्मनिरीक्षण तंत्रांमध्ये मुलाखती, अभिरुची, व्यक्तिमत्व, समस्या सूची. आविष्कार प्रक्षेपणामध्ये वाक्यपूर्ती, चित्र काढणं, गोष्टी पूर्ण करणं, बाहुल्यांचा खेळ, दैनंदिन. नावनिर्देशनमध्ये समाजमिती आलेख आणि ओळखा पाहू. नेक्स्ट. स्वतःच्या चुका शोधणं, आपल्या मनात डोकावून पाहणं, आपल्या भावना व अभिरुची शोधणं, आपल्या कमतरता व बलस्थाने शोधणं, स्वतःची योग्यता जाणणं ही सर्व लक्षणं खालीलपैकी कोणत्या भावनिक क्षमतेची आहेत? आत्मनियंत्रण, आत्मपरिचय, अभिप्रेरणा, तदानुभूती. उत्तर आहे आत्मपरिचय. भावनात्मक बुद्धिमत्ता जसं की व्यक्तिगत क्षमता, जसं की आत्मभान, स्वतःच्या भावना जाणणं, स्वतःची अभिरुची, मर्यादा, बलस्थानं जाणणं. नियंत्रणामध्ये स्वतःवर, स्वतःच्या भावनांवर नियंत्रण असणं, स्वनियंत्रणासाठी आत्मविश्वास निर्माण होणं, भावनावर नियंत्रण ठेवण्यासाठी शांतपणे विचार करून योग्य कृती करणं. अभिप्रेरण, कार्यप्रवाह करणारी शक्ती ही दोन प्रकारची असते, अंतःप्रेरणा व बाह्यप्रेरणा. उच्च ध्येय गाठण्यासाठी व्यक्तिगत ध्येयाचा त्याग करणं, धडपड करणं, निराशा दूर करणं, निरुत्साहावर मात करणं, तसंच आशावादी राहणं. सामाजिक क्षमतांमध्ये सहसंवेदना, इतरांच्या सहवासाची संवेदनांची जाणीव असणं, दुसऱ्या व्यक्तीच्या भूमिकेशी एकरूप होणं, इतरांबद्दल प्रेम असणं.
सामाजिक कौशल्यांमध्ये समाजात सलोख्याचे संबंध ठेवणं, सहकार्य, समन्वय राखण्याची क्षमता असणं. नेक्स्ट, विद्यार्थ्यांचे कुसमायोजन झाल्यास खालीलपैकी कोणत्या वर्तनाच्या बाबी आढळून येतात? परिस्थितीला शरण जाणं, मानसिक ताण कमी होणं, खोटे समाधान मानणं, दिवास्वप्न पाहणं. उत्तर आहे अ, क आणि ड. अनिताच्या वर्गातील विद्यार्थिनींनी मिळवलेल्या गुणाचं मध्यमान पंचेचाळीस पॉईंट पाच आणि मध्यांक पंचेचाळीस पॉईंट चार आहे, तर वर्गातील विद्यार्थिनींनी मिळवलेल्या गुणांचे बहुलक किती? सत्तावन्न पॉईंट सात, बावन्न पॉईंट सात, सत्तावन्न पॉईंट दोन, बावन्न पॉईंट दोन. उत्तर आहे सत्तावन्न पॉईंट दोन. बहुलक म्हणजे गटात जास्त वेळा येणारा प्राप्तांक. नेक्स्ट, जेव्हा शिक्षक शिकवताना खालील बाबी करतात तेव्हा ते कोणत्या अध्यापन पद्धतीचा वापर करतात? पूर्वनियोजन व पूर्वतयारी करतात, सर्वांना दिसेल अशी व्यवस्था करतात, निरीक्षणाबद्दल निश्चित स्वरूपाच्या सूचना देतात, साहित्याची मांडणी शास्त्रशुद्ध पद्धतीने करतात. कथन पद्धती, चर्चा पद्धती, प्रयोग दिग्दर्शन पद्धती, उद्गामी अवगामी पद्धती. उत्तर आहे प्रयोग दर्शन पद्धती. विद्यार्थी मित्रांनो, आपण पेपर क्रमांक दोन हजार सोळा मधील बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयीची प्रश्नपत्रिका पाहिली. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.